नमस्कार, आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हारकी निमगाव या ठिकाणी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. या ठिकाणी शाळेतील प्रांगणा प्रांगणामध्ये सुंदर असे झाडे लावलेले आहेत. बघा, या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांनी कुणाचे तरी नावाचं झाड लावलेलं आहे. बघा, या ठिकाणी अभिषेक गायकवाड या व्यक्तीचं नाव, विद्यार्थ्याचं नाव असेल हा. या ठिकाणी अशोका झाड लावलेलं आहे. बरेचसे प्रमाणात या ठिकाणी झाडे लावलेले दिसत आहेत. आपला झाडे लावा झाडे जगवा या यूट्यूब चॅनलचा हाच उद्देश आहे, प्रत्येकाने झाडे लावावे आणि झाडे लावणाऱ्या व्यक्तीकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे. असेच प्रकारे बघा, प्रत्येक शाळेत जर सार्वजनिक रोड रोडच्या ठिकाणी योग्य ठिकाणी झाडे जर लावले तर बघा अशा प्रकारचे झाडे दिसतात. या ठिकाणी परत अजून काय नाव दिले, ओमकार कोले. ह्या विद्यार्थ्याचं, ह्या व्यक्तीचं हे झाड आहे. हा हे व्यक्ती हे झाड संगोपन करते, त्यामुळे ही झाडे आपल्याला दिसत आहे. बघा मित्रांनो, झाडे लावा झाडे जगवा या आता या उन्हाळ्यामध्ये त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आपले मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील आहे आणि याचा एकच पर्याय, आपण प्रत्येकाने झाड लावले पाहिजे, जेणेकरून आपल्याला पाऊस मिळेल, वातावरण गार राहील, वातावरणातील प्रदूषण कमी होईल, परत उन्हाळ्यात जे तापमान वाढलंय ते सुद्धा कमी होईल. यासाठी झाडे लावा झाडे जगवा. बघा, या ठिकाणी आपले कॅमेरामॅन दाखवत आहेत. बघा, सर्व झाडे दाखवा. बघा, प्रत्येकाच्या नावाचं झाड लावलेलं आहे, प्रत्येकाच्या नावाचं झाड लावलं आहे आणि त्याचं संगोपन सुद्धा योग्य प्रकारे करत आहेत. या ठिकाणी जाळीचं कुंपण केलेलं आहे, परत त्याला ठिबक लावलेलं आहे, जेणेकरून हे झाड जगलं पाहिजे. खूप सुंदर उपक्रम या शाळेने राबवलेला आहे. आपण रस्त्याने जाताना जाताना हा video तयार करत आहोत. फक्त हा छंद झाडे लावा झाडे जगवा यासाठी राबवलेला आहे आपण. तरी सर्व मित्रांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने झाडे लावा झाडे जगवा आणि आपल्या पर्यावरणाला समतोल राखा, निसर्ग वाचवा, जेणेकरून आपले आज जे तापमान दिसतंय त्रेचाळीस अंश नक्कीच कमी होईल आणि नक्कीच या उन्हाळ्यामध्ये जर आपण झाडे लावले, पावसाळ्यामध्ये लावले झाडे, तर आपल्याला त्याचा पुढच्या उन्हाळ्यामध्ये शंभर टक्के तापमान कमी हो झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाने एक एक झाड लावा या उन्हाळ्यात. एकशे चाळीस लो कोटी लोकसंख्या आहे, तर एकशे चाळीस कोटी जर झाड लावले तर बघा, आपण विचार करा, कल्पना करा, ते किती झाडे लावू शकतो आपण. बघा बघा आणखीन आहेत, दोन्ही तर्फीने झाडं लावले तर बघा इकडल्या साईडने लावलेत, काही व वडाचे झाडं आहेत, खूप सुंदर झाड लावलेत. बघा, पवन गायकवाड या ठिकाणी एक झाड लावलेलं आहे. बघा, वटवृक्षाचं झाड लावलेलं आहे आणि हे वृक्ष आहे. आणि जे मूळ पेज दाखवतो तुम्हाला, या शाळेने यापूर्वी खूप प्रकारचे सुंदर असं वृक्षारोपण केलेलं आहे आणि ही झाडे जवळजवळ चार पाच वर्षाची पूर्वीची अंदाजे असतील. बघा हे हे बघा वातावरण किती सुंदर वाटतंय. या हरकी निमगाव या ठिकाणचं शाळेचं वातावरण सुंदर असे. इथल्या गुरुजीचं योगदान, इथले सर जे सर लोक आहेत त्यांचं योगदान, नक्कीच या गावातील सर्वांचं नागरिकांचं योगदान या झाडामध्ये असेल, त्यामुळेच ही झाडाची शाळा आपल्याला या ठिकाणी दिसायला आहे. तरी सर्व मित्रांना विनंती आहे की आपण झाडे लावा आणि ती जगवा. फक्त झाडे लावू नका, ती जगवा. धन्यवाद.